फार जास्त विशेष वाटतं काही गोष्टींचं. इथं द्राक्षबागेमध्ये सॉईलची कंडिशन इतकी खराब करून ठेवलेली आहे की दिलेलं पाणी ती व्यवस्थित उचलत नाही किंवा दिलेला फॉस्फरस लगेच फिक्स होतो किंवा फेरस वरचेवर द्यावा लागतो, इतका कमी तुलनेत आपल्याला इतक्या कमी प्रमाणात तो लागतो. तर इतक्या कमी प्रमाणात लागत असून पण प्रत्येक वर्षी आपल्याला फेरस असो, झिंक असो, हे मूलद्रव्य खाली आपल्याला सोडावे लागतात. आणि त्यांचं त्या जमिनीत जमिनीतल्या म्हणजे अथांग जमिनीमध्ये गेल्यानंतर त्या न्यूट्रिशन्सचं काय होतं आणि थोडा जरी लोड वाढला तरी खाली पिचके मणी तयार होणं वगैरे वगैरे हे प्रकार होतात. तर म्हणजे जमिनीत आपण हवं तेवढं देऊनसुद्धा एन पी के असो किंवा मायक्रोन्युट्रिएंट असो, सेकंडरी न्यूट्रिएंट असो, ते झाड व्यवस्थित उचलत नाही. आपल्या कंडिशन्स आपण अशा ठेवलेल्या आहेत, आता अशा झालेल्या आहेत की न्यूट्रिशन्स झाडाला व्यवस्थित उचलता येत नाहीत. जे मुळ्यांचं आद्य कर्तव्य आहे का जे न्यूट्रिशनल झाडाला लागतात ते पहिलेचे सगळ्यात पहिले उचलले गेले पाहिजे जमिनीतून. हे पहिलं मुळाचं काम आहे, ते त्या मुळाला करता येत नाही. तर वरून ही अशी वेगळी वेगळी प्रकारची फंगिसाइड्स, त्यानंतर वेगळ्या वेगळ्या प्रकारची इन्सेक्टिसाइड्स मिलीबगसाठी हे आपण सोडतोय. इथं झाडाला न्यूट्रिशन उचलता येत नाही, तर पाणी नीट उचलता येत नाही. तर हे आपण घेणार दोनशे लिटरमध्ये एक लिटर मिक्स करणार, तिथं आपली पाचची किंवा सातची मोटर चालू असणार, आपण ती कॉक एका एकरावर दाबणार, इकडून एस टी पीने ते दोनशे लिटरमध्ये एक लिटर डायल्यूट झालेलं आपण सोडणार त्या सातच्या याच्यामध्ये, ते त्या ड्रीपच्या नळ्यांमध्ये कसं विभागून जाणार आणि ते मग त्या ड्रीपच्या प्रत्येक एका झाडाला दोन दोन ड्रीप जर आपण पकडले तर ते तिथं खाली पडणार, त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती असणार. त्यानंतर त्याच्यानंतर आपण अगोदर किती पाणी दिलेलं होतं तो भाग वेगळा, नंतर आपण किती पाणी दे देतो, किती वेळ चालू ठेवतो तो भाग वेगळा, तिथं आपल्या मुळ्या ॲक्टिव्ह आहेत की नाही हा परत भाग वेगळा, त्यानंतर खरोखर झाड तो प्रकार ओढतो का नाही तो भाग वेगळा, जे आपण सोडलेलं असतं काय फंगिसाइड्स वगैरे वगैरे, काय डोकंच चालत नाही. म्हणजे फंगिसाईड कसं ते मुळ्यांमधून ते झाड ओढेन, लीफवरती फवारल्यानंतर ते सिस्टमिसिटीमध्ये जातं इथपर्यंत ठीक आहे. मुळांमधून त्याने शोषण केल्यानंतर ते सिस्टमिसिटीमध्ये जातं की नाही मला तर नाही माहीत बाबा, काय काय त्याच्यावरती काही रिसर्च झालेला असेल तर I don't know about that. पण यार इथं न्यूट्रिशन उचलत नाही तर ते एवढं डायल्यूट झालेलं ते सगळं काही, किंवा त्या ड्रीपमधून खाली पडलेलं तिथं त्या मुळे आहेत की नाही, ते ते मुळावाटे शोषलं ते प्रॉपर त्या जागी गेलं की नाही, ते त्या आता बोट्रोडिप्लोडिया ज्या ठिकाणी तिथं ते जातं की नाही. बरंच आपण असं गृहीत धरू ते तिथपर्यंत गेलं, खरोखर ते औषध त्या रोगावर चालतं का काय? अरे नाही माहीत, नाही माहीत. एक मात्र नक्की होतं, ह्या सगळ्या सोडासोडीच्या लफड्यामध्ये खिशातले पैसे संपतात. पहिली गोष्ट ही घडते, खर्च वाढतो ही दुसरी गोष्ट घडते. तिसरी गोष्ट, जमिनीचं आरोग्य आपण शंभर टक्के बिघडवतो. हंड्रेड अँड टेन पर्सेंट आपण जमिनीचं आरोग्य बिघडवतो हे नक्की घडतं. आणि कीटकनाशक सोडल्यानंतर आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये त्याचे अंश उतरतात हे हंड्रेड पर्सेंट घडतं. आणि ज्याच्यामुळे मनुष्य प्राण्यावरती प्रचंड वाईट परिणाम होत आहेत हे नक्की घडतं. बाकी झाडाची मुळी ते फंगिसाईड किंवा ते इन्सेक्टिसाईड जे तुम्ही दोनशे लिटरमध्ये एक लिटर घालून किंवा काय पॉईंट थ्री प्रमाण एका वेलीला गेलं पाहिजे आणि काय, अरे ती ती मुळी ती वर ओढते की नाही, कधी झाड विषारी होणार, कधी ते मिलीबग त्यामध्ये सोंड खुपासणार आणि कधी त्याचा त्या विषाचा त्याला झटका बसणार. अरे रे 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 रे, काय कळत नाही बाबा आपल्याला हे. म्हणजे माझ्या तर आकलन क्षमते पलीकडच्या या गोष्टी ह्या. आणि बोट्रोडिप्लोडिया ज्या ठिकाणी इन्फेक्ट झाला आहे त्या ठिकाणी कंप्लीट हे फंगिसाईड मुळांतून ओढून मग त्या ठिकाणी ते जाणार, मग तिथली ती काय जे फंगस आहे ते मारणार. नाही रे, काय पटत नाही बाबा ह्या गोष्टी कशा असतील त्या. बघा काय, मी तर ठरवलंय, मी एकही इन्सेक्टिसाईड आणि एकही फंगिसाईड मी ड्रेंच करणार नाही, हे मी पहिल्या प्रथम ठरवलंय. डी ए पी सारखं ज्यांनी जमिनीचा हे बिघडतो, पोत बिघडतो, असं खत मी वापरणार नाही हे मी ठरवलंय. चार किलो कमी मिळाले तर चालतील प्रत्येक वेलीला. आणि याच्यात पण एक एक आपल्याला हेच कळत नाही की सला अख्ख्या बागामध्ये चार काड्या बोट्रोडिप्लोडियाच्या दिसल्या तरी आपण त्या जमिनीची इतकी मारतो राव की विचारता सोय नाही. काय भयानकपणा आहे. चार काड्या बोट्रोडिप्लोडियाच्या दिसल्यानंतर कात्री घ्या आणि छाटून टाका. अरे तर खाली त्या जमिनीला का नासावता? हं? दोन झाडांवरती मिलीबग दिसल्यानंतर तुम्ही वेगळी वेगळी इन्सेक्टिसाइड खालून द्यायचे. अरे बाबा स्पॉट ॲप्लिकेशन करा. तर काय म्हणजे आता दिसला दिसला का थयथयाट, पहिला विषय काय की किती सोडू सांगा. अरे वाईट आहे ह्या गोष्टी, एकदम प्रचंड प्रमाणात वाईट आहे. मी तर म्हणतो यार दोन तीन ठिकाणी त्या गोष्टी दिसल्यानंतर थोडंसं माफ करत जा त्या बोट्रोडिप्लोडियालाही पण. गल्लीत तुम्हाला दहा ठिकाणी दिसू द्या ना, दहा काड्या त्या बोट्रोडिप्लोडियाच्या वाट्याच्या ठेवा. अरे पण त्या जमिनीवर अत्याचार करणं आपण सोडून देऊया. आता काय मी जेवढं तेवढा जास्त हे नाही आहे, अभ्यास नाही माझा द्राक्षाच्या बाबतीत, त्यामुळे मी एवढंच बोलतो.